नमस्कार, मी डॉक्टर अभिजित हेलगे, अध्यक्ष, मध्यवर्ती मार्ट संघटना, सेंट्रल मार्ट. गेल्या तीन दिवसापासून महाराष्ट्रातील तमाम निवासी डॉक्टर संपावर होते. दिनांक बावीस तारखेला संध्याकाळी पाच वाजेपासून महाराष्ट्रातील निवासी डॉक्टरांनी संप पुकारला होता. आमच्या प्रमुख तीन मागण्या होत्या. आमची पहिली मागणी होती वसतिगृहांसंदर्भात. जे पण निवासी डॉक्टरांचे वसतिगृह होते ते निवासी डॉक्टरांच्या संख्येपेक्षा निम्मे आहेत. दुसरा आमचा मेन मुद्दा होता तो म्हणजे विद्यावेतन नियमिततेचा. विद्यावेतन जे मिळते निवासी डॉक्टरांना ते नियमित मिळत नाही. आणि तिसरा मुद्दा होता विद्यावेतनात वाढचा. हे तिन्ही मुद्दे सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांच्या दालनात बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर या मुद्द्यांवर तोडगा निघाला होता, पण त्याची प्रत्यक्षात ऑन पेपर काही मिळालं नव्हतं. त्यामुळे दादांनी दोन दिवसात आम्हाला सांगितलं होतं की कॅबिनेट अप्रुव्हल घेऊन आपण याच्यावर तोडगा काढू, पण आम्ही दहा दिवस प्रतीक्षा केली, पण तरीही आम्हाला त्याचा तोडगा मिळाला नव्हता. त्यामुळे महाराष्ट्रातील निवासी डॉक्टर बावीस तारखेपासून संपावर होते. काल रविवारचा दिवस असून सुद्धा माननीय उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार व हसन मुश्रीफ साहेब वैद्यकीय शिक्षण मंत्री यांनी तातडीची अशी कॅबिनेट मीटिंग म्हणजेच मंत्रिमंडळाचा काल निर्णय घेतला आणि महाराष्ट्रातील सर्व निवासी डॉक्टरांच्या ज्युनियर आणि सिनियर, वरिष्ठ आणि कनिष्ठ निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनामध्ये दहा हजार रुपयांनी एक अशी भरीव वाढ करून महाराष्ट्रातील निवासी डॉक्टरांच्या मागण्या मान्य केल्या. त्यामुळे सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व निवासी डॉक्टरांकडून मी रुग्णसेवेमध्ये जी पण गैरसोय झाली किंवा रुग्णांचे जे हाल झाले त्याबद्दल आम्ही सर्व रेसिडेंट डॉक्टर दिलगिरी व्यक्त करतो. आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब, मेडिकल एज्युकेशनचे सेक्रेटरी वाघमारे सर, त्यानंतर आयुक्त मेडिकल एज्युकेशन निवतकर साहेब आणि संचालक D M E R Mhaisekar sir आणि महाराष्ट्रातील तमाम निवासी डॉक्टरांचे मी ते अभिनंदन करतो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.